नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पंधरा, सोळा आणि सतरा नोव्हेंबरच्या चालू घडामोडी आपण एकाच व्हिडिओमध्ये घेत आहोत. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, दरवर्षी बिरसा मुंडा जयंती केव्हा साजरी करण्यात येते आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी पंधरा नोव्हेंबर. बघा, पंधरा नोव्हेंबर या दिवसाला भारत सरकारने राष्ट्रीय आदिवासी गौरव दिन किंवा जनजाती गौरव दिन म्हणून घोषित केले आहे. आता नोव्हेंबर महिन्यातले महत्त्वाचे दिवस या अनुषंगाने आपण त्याच्यावर एक नजर टाकू. बघा, पंचवीस नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिन, सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन, विद्यार्थी दिन, आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिन, नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिन, दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिन, सोबतच युद्धविराम दिन. तर बारा नोव्हेंबर जागतिक न्यूमोनिया दिन, तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिन, चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांची जयंती बाल दिन म्हणून आपण साजरा करतो. तर जागतिक मधुमेह दिन सुद्धा या दिवशी आहे. पंधरा नोव्हेंबर आहे बिरसा मुंडा जयंती, गुरु नानक यांची जयंती. सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिन, सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिन, एकोणावीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिन, तसेच आंतरराष्ट्रीय पुरुष दिन. तर वीस नोव्हेंबरला आहे, वीस नोव्हेंबरला काय आहे? सार्वत्रिक बाल दिन. ठीक आहे, आज आहे सतरा नोव्हेंबर, आज आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिन आहे. एकवीस नोव्हेंबरला आहे जागतिक दूरदर्शन दिन, पंचवीस नोव्हेंबरला आहे महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, सव्वीस नोव्हेंबर भारतीय संविधान दिन, राष्ट्रीय दूध दिन, तर अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले यांची पुण्यतिथी. तर नोव्हेंबर मधले हे दिन विशेष लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक दोन, पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सची सुरुवात कोणत्या राज्यात झालेली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी राजस्थान. बघा, दिनांक दोन नोव्हेंबर ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान या ठिकाणी स्पर्धा होत आहेत. आयोजन राजस्थान राज्यामध्ये पहिल्यांदाच झालेलं आहे. प्रथमच बीच व्हॉलीबॉल, कॅनोइंग आणि कया कयाकिंग आणि सायकलिंग या तीन क्रीडा प्रकाराचा समावेश आहे. राजस्थानचा विषय निघाला, त्याच्याबद्दलची माहिती बघूया. राजस्थान राज्याची स्थापना झाली तीस मार्च एकोणीसशे एकोणपन्नास ला. त्याची राजकीय माहिती बघा. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, तर राज्यपाल आहे हरिभाऊ किसनराव बागडे. राजधानी आहे जयपूर. राज राष्ट्रीय उद्यान आहे मुकुंदा हिल्स राष्ट्रीय उद्यान, रणथंबोर राष्ट्रीय उद्यान आणि रसिका राष्ट्रीय उद्यान. तर महत्वाची धरणे आहेत बिसलपूर धरण, राणा प्रताप सागर धरण, गांधी सागर धरण, जवाहरलाल सॉरी जवाहर सागर धरण. ठीक आहे, तर राजस्थानबद्दल ही माहिती लक्षात ठेवायची. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तीन, भारत आणि कोणत्या देशादरम्यान मित्रशक्ती अकरा दोन हजार पंचवीस हा संयुक्त सराव सुरू झाला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी श्रीलंका. बघा, भारत आणि श्रीलंका यांच्यातील संयुक्त लष्करी सराव मित्रशक्ती दोन हजार पंचवीस चे अकरावी आवृत्ती कर्नाटकातील बेलगावी येथील फॉरेन ट्रेनिंग नोड येथे सुरू झालेली आहे. प्रश्न क्रमांक चार बघा, कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने राज्यात बहुपत्नीत्वावर अधिकृतपणे बंदी घालणारे विधेयक मंजूर केले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे आसाम, ऑप्शन सी. ठीक आहे, विधेयकाचं नाव काय आहे? बहुपत्नीत्व प्रतिबंध विधेयक दोन हजार पंचवीस. ठीक आहे, या विधेयकामुळे राज्यात बहुपत्नीत्वावर बंदी येईल. ज्या व्यक्तीचा जोडीदार जिवंत आहे, कायदेशीर वेगळेपणा किंवा घटस्फोट पूर्ण झालेला नाही, अशा व्यक्तींना पुन्हा लग्न करता येणार नाही. तर पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे विधेयक विधानसभेत मांडलं जाईल. <clears throat> पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक पाच, अलीकडेच पुरुषांच्या एअर पिस्तूल प्रकारात वैयक्तिक जागतिक विजेतेपद जिंकणारा पहिला भारतीय कोण ठरला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे सम्राट राणा, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक सहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी कोणत्या कंपनीला मिनी रत्नाचा दर्जा दिला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे Hindustan Shipyard Limited, option B. Bharat प्रश्न क्रमांक सात, भारतीय महिला क्रिकेटपटू रिचा घोष यांच्या नावाने क्रिकेट स्टेडियम कुठे बांधले जात आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए सिलिगुडी. प्रश्न क्रमांक आठ, कॉलिंग डिक्शनरीने खालीलपैकी कोणता शब्द दोन हजार पंचवीसच्या वर्षातील सर्वोत्तम शब्द म्हणून घोषित केला आहे? Option A vibe coding. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणत्या देशाने अलीकडेच गोवर मुक्तीचा अधिकृत दर्जा गमावला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे कॅनडा, ऑप्शन ए. बघा, कॅनडा हा उत्तर अमेरिकेतला देश आहे, याची राजधानी आहे ओटावा. सम्राट आहे चार्ल्स तिसरा, तर पंतप्रधान आहे मार्क कॉर्नी. चलन आहे कॅनेडियन डॉलर, हे लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक दहा बघा, दोन हजार पंचवीस मध्ये भारत व्हिएतनाम लष्करी सराव फिनबॅक्स कोणती आवृत्ती आयोजित करण्यात आली? ठीक आहे, दोन हजार पंचवीस मध्ये विनबॅक्सची कोणती आवृत्ती आयोजित करण्यात आली? तर ही आली सहावी आवृत्ती, ऑप्शन बी. दोन हजार अठरा मध्ये हे सुरू झालं होतं. प्रश्न क्रमांक अकरा बघा, स्पेस किड्स इंडियाने विकसित केलेल्या वेधचालित पर्यावरणपूरक रॉकेटचे नाव काय आहे? आणि याचं नाव आहे वायुपुत्र, ऑप्शन ए.
ठीक आहे, खूप महत्वाचं आहे वायुपुत्र हे. प्रश्न क्रमांक बारा बघा, अलीकडेच दोन हजार पंचवीस चा बुकर पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे डेव्हिड सेजेले, ऑप्शन ए. बघा, दोन हजार पंचवीस चा पुरस्कार बुकर पुरस्कार हंगेरियन ब्रिटिश लेखक डेव्हिड साजले यांना त्यांच्या फ्लेश या कादंबरीसाठी जाहीर झाला आहे. तर दोन हजार पंचवीस चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुस्ताक यांच्या हार्ट लॅम्प या लघुकथा संग्रहासाठी मिळाला आहे. हा पुरस्कार जिंकणारा हा पहिलाच लघुकथा संग्रह आहे. तसेच कन्नड भाषेतील पुस्तकाला हा पुरस्कार मिळण्याची पहिलीच वेळ आहे. ठीक आहे, लेखक कॅटेगरीमध्ये डेव्हिड जासले आणि पुस्तक किंवा कथासंग्रह किंवा कथेला हार्ट लॅम्प. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तेरा, दोन हजार पंचवीस मध्ये जी सेवन मंत्र्यांची परिषद बैठक कुठे झाली? तर ही झाली कॅनडा या ठिकाणी, ऑप्शन ए. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, डब्ल्यू एच ओ ने रिफ्ट व्हॅली फीवरसाठी इशारा जारी केला आहे. हा आजार पहिल्यांदा कोणत्या आफ्रिकन देशात आढळून आला? तर हा आढळून आलेला आहे केनिया या देशात, ऑप्शन ए असं याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, जर्मन वॉचने जारी केलेल्या जागतिक हवामान जोखीम निर्देशांक दोन हजार सव्वीसच्या दीर्घकालीन निर्देशांकात भारताचा कितवा क्रमांक आहे? ठीक आहे, निर्देशांक आणि अहवाल या कॅटेगरीतला प्रश्न आहे आणि यामध्ये भारताचा क्रमांक आहे नववा. प्रश्न क्रमांक सोळा, जनजातीय गौरव वर्ष उपक्रमाअंतर्गत राष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सव आणि कार्निवलचे उद्घाटन कोठे झाले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे इम्फाळ. प्रश्न क्रमांक सतरा, आयर्लंडचे दहावे राष्ट्रपती म्हणून कोणी शपथ घेतली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे कॅथरीन मार्टिना कॉलोनी. प्रश्न क्रमांक अठरा, जागतिक शांततेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भूतानचे राजे यांनी संयुक्तपणे कोणत्या समारंभाचे उद्घाटन केले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे कालचक्र सशक्तीकरण सोहळा. बघा, जागतिक शांती प्रार्थना महोत्सवादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भूतानचे राजा यांनी भूतानमध्ये कालचक्र म्हणजे काळाचे चाक सशक्तीकरण समारंभाचे संयुक्तपणे उद्घाटन केले. द्विपक्षीय सहकार्य अधिक दृढ करण्यासाठी अक्षय ऊर्जा, मानसिक आरोग्य आणि आरोग्य सेवेमध्ये तीन सामंजस्य ॲक्टिव्हेट विंडोज कराराची देवाणघेवाण करण्यात आली. प्रश्न क्रमांक एकोणावीस, सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या राज्याला सर्वोत्कृष्ट राज्य म्हणून घोषित करण्यात आले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र.
प्रश्न क्रमांक वीस, भारताची पहिली महिला राष्ट्रीय कॉर्डिंग विजेती कोण बनली आहे? आणि ही बनलेली आहे अर्शी गुप्ता, ऑप्शन ए. प्रश्न क्रमांक एकवीस, दुरुस्ती विधेयकावरील संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष कोण आहेत? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे अपराजिता सारंगी, ऑप्शन ए. ठीक आहे, एकवीसच बघा नियुक्तीचा प्रश्न आला तर एकदा एक महत्वाच्या अलीकडच्या काळातील नियुक्त्या याच्यावर एक नजर टाकूया. राष्ट्रीय कॅडेट कॉर्प्स एन सी सी चे महासंचालक या पदावर वीरेंद्र वत्स यांची नियुक्ती झालेली आहे. आंतरराष्ट्रीय पॅरा ऑलिम्पिक समिती म्हणजेच I P C चे नवीन अध्यक्ष अँड्रू पार्सन्स आहेत. भारतीय क्रिकेट संघटनाचे अध्यक्ष शांता रंगास्वामी. तर A S S O C H A M चे नवीन अध्यक्ष Nirmal Kumar Panda. I U C N प्रजाती जगण्याची आयोगाचे पहिले आशियाई अध्यक्ष विवेक मेनन. संरक्षण लेखा नियंत्रक Vishwajit Sahay. America Virginia lieutenant governor पदी गजाला हाशमी. तर न्यूयॉर्कमध्ये भारतीय वंशाचे पहिले मुस्लिम महापौर बनले जोहरान ममदानी. भारतीय मानक ब्युरो म्हणजे बी I S चे सॉरी बी I S चे महासंचालक संजय गर्ग. तर महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष बनलेले आहेत प्रवीण दरेकर, हे लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक बावीस, दरवर्षी आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे सोळा नोव्हेंबर, ऑप्शन ए. बघा सोळा नोव्हेंबर या दिवशी कोणता दिवस साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस, ज्याची घोषणा एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये युनेस्कोने केली होती आणि एकोणीसशे शहाण्णव मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाने त्याला मान्यता दिली. हा दिवस असहिष्णुतेच्या धोक्याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि जगातील विविध संस्कृती आणि विचारसरणीबद्दल आदर व स्वीकृतीला प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केला जातो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक तेवीस, देशातील चौथे पूर्ण साक्षर राज्य कोणते बनले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश, ऑप्शन ए. बघा प्रश्न क्रमांक चोवीस, आंतरराष्ट्रीय मोटार वाहन उत्पादक संघटनेचे I O C A चे अध्यक्ष होणारे पहिले भारतीय कोण आहेत? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे शैलेश चंद्र, ऑप्शन ए. प्रश्न क्रमांक पंचवीस, खालीलपैकी कोणाला दोन हजार चोवीस चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे राम सुतार. ठीक आहे, सव्वीसवा प्रश्न, पंधराव्या जागतिक क्रीडा शिखर परिषदेचे आयोजन कोण करणार आहे? आणि हे करणार आहे फिक्की, ऑप्शन ए. बघा फिक्की म्हणजे काय आहे? Federation of Indian Chambers of Commerce and Industry, Federation of Indian Chambers of Commerce and Industry याची स्थापना झालेली आहे एकोणीसशे सत्तावीस ला. मुख्यालय आहे नवी दिल्ली, भारत या ठिकाणी. महासंचालक आहे ज्योती वीज, तर अध्यक्ष आहे अनंत गोयंक.
प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, महिलांसाठी दुर्गा ड्रॉइंग कोणी सुरू केले आहे? तर हे सुरू केलेले आहे B S F border security force यांनी. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, दरवर्षी आंतरराष्ट्रीय दिवस कधी साजरा करण्यात येतो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे सतरा नोव्हेंबर, म्हणजे आजच्याच दिवशी. तर प्रश्न क्रमांक एकोणतीस, तुंगबुक आणि पुटोंग पालित लेपचा वाद्यांना जी I tag देण्यात आला. ही वाद्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ही आहे सिक्कीम या राज्याशी संबंधित. प्रश्न क्रमांक तीस, म्युग्लू चेंबा कोणत्या देशाचे नवे पंतप्रधान बनले आहे? तर हे बनलेले आहे टांझानिया या देशाचे. ठीक आहे, बघा, विद्यमान पंतप्रधान म्युग्लू चेंबा यांची नियुक्ती राष्ट्रपती सामिया सुलुहू हसन यांनी केली. ठीक आहे, सामिया सुलुहू हसन ह्या टांझानियाच्या राष्ट्रपती आहेत आणि त्यांनी तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पदभार स्वीकारला. ठीक आहे, तर हे गोष्ट लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या video. Thank you so much.